नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. शिक्षकांना टीईटी अनिवार्य केल्यास शिक्षक सक्तीची नियुक्ती घेणार, संघटनेचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. नोकरीत सातत्य टिकवून ठेवण्यासाठी आणि पदोन्नतीसाठी टीईटी परीक्षा अनिवार्य करण्यात आलेली आहे. हा निर्णय शिक्षण क्षेत्रावर अन्याय करणारा असून हा निर्णय कायम राहिल्यास बऱ्याच शिक्षकांना यामुळे सक्तीची नियुक्ती घ्यावी लागण्याची वेळ येऊ शकते. हा निर्णय शिक्षकांवर अन्याय करणारा आहे. दरम्यान या विषयाकडे लक्ष वेधून घेण्यासाठी आज प्राथमिक शिक्षक संघटनेच्या वतीने संपूर्ण राज्यात जिल्हाधिकाऱ्यांमार्फत राज्याच्या मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आलेले असून त्याच पार्श्वभूमीवर धुळे जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना येथील प्राथमिक शिक्षण संघटनेच्या वतीने देखील आज निवेदन पाठविण्यात आले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी शिक्षक संघटनेचे जिल्हाध्यक्ष भगवंतराव बोरसे, सरचिटणीस चंद्रकांत सत्तेसा, शांताराम पाटील, शरद सूर्यवंशी, दत्तात्रय पाटील, संतोष जाधव, योगेश धात्रक, देवेंद्र पाटील, बापू पारधी, धीरज परदेशी यांच्यासह शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नोकरीत सातत्य टिकवण्यासाठी आणि पदोन्नतीसाठी टीएटी ही अनिवार्य केलेली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या 1 सप्टेंबरच्या निर्णयामुळे हा शिक्षण क्षेत्रावर मोठा अन्याय होण्यासारखा आहे. या संदर्भामध्ये हा निर्णय जर कायम राहिला सर्वोच्च न्यायालयाचा, तर बऱ्याचशा शिक्षकांना सक्तीची निवृत्ती घ्यावी लागणार आहे. आणि म्हणून या संदर्भात आम्ही सबंध भारतामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन माननीय पंतप्रधान आणि माननीय केंद्रीय शिक्षण मंत्री यांना जिल्हाधिकाऱ्यांमार्फत आम्ही विनंती केलेली आहे की सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयावर काहीतरी तोडगा काढून आम्हाला न्याय मिळावा, अशी आम्ही विनंती आज माननीय पंतप्रधानांना जिल्हाधिकाऱ्यांमार्फत केलेली आहे.